श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक भाग दिलेला आहे, श्रवण करूया. जितुके जाणून सांडिले, तितुके दृश्य ओलांडिले, जाणत्यास जाणता तुटले मूळ मीपणाचे. समर्थांनी सुंदर असा भाग दिलेला आहे. जितुके जाणून सांडिले. आपल्याला एखाद्या वस्तूची गरज असते तेव्हा आपण बाजारात जात असतो. आपल्याला बाजारात गेल्यावर ती वस्तू एखाद्या ठिकाणी 100 रुपयाला मिळत असते तर दुसऱ्या ठिकाणी 110 रुपयाला मिळत असते. तर आपण कोणत्या दुकानात जाणार? तर जिथे आपल्याला 100 रुपयाला मिळत आहे, कारण 10 रुपये आपले वाचत आहे. जितुके जाणून सांडिले तितुके दृश्य ओलांडिले. मग आपल्याला अनेक प्रकारची दुकानं पाहायला मिळाली. आपल्या डोळ्यातून आपण जे दुकानं पाहत होतो, परंतु ज्या दुकानात आपलं काम आहे, ज्या दुकानातून जी वस्तू घ्यायची आहे त्याच दुकानात आपण जाणार. सर्व आपण वस्तू खरेदी करणार का? तर नाही. जेवढं आपल्याला सांगितलेलं आहे तेवढंच आपण घेणार. आपल्याला ज्या ज्या वस्तूची आवश्यकता आहे त्याच वस्तू आपण घेऊन येणार का संपूर्ण बाजारच घेऊन येणार? नाही ना. म्हणून भाग काय दिलेला आहे, तितुके दृश्य ओलांडिले, जाणत्यास जाणता तुटले मूळ मीपणाचे. जाणत्यास जाणता तुटले. आता जाणता कोण आणि नेणता कोण? आपल्याला जर सांगितली भाजी आणायला, भाजी आणताना कोथिंबीर, मेथी, शापू आपल्याला जर सांगितली तर आपण निवडून घेत नाही ना पुरुष मंडळी. बघा, नमस्कार आहे, पण राग यायला नको, पण भाग कसा दिलेला आहे, आपण जे देतील ते आपण घेऊन येऊ. घरामध्ये घेऊन आलो की त्या कोथिंबीरवरून भांडण होत असते. म्हणून भाग कसा दिलेला आहे, तिथे जाणताच पाहिजे, समर्थ म्हणाले. बरोबर आहे ना? एखादा बघा भाग कसा दिलेला आहे, जाणत्यास जाणता सुटे, जाणता आणि नेणता. सोन्याच्या दुकानात गेलो आणि आपल्या किराणा दुकान असतो त्या दुकानात आपण गेलो.
किराणा दुकानामध्ये सगळे पदार्थ असतात, खाऊ असतो, वस्तू असतात, अनेक प्रकारचे कडधान्य असतात, डाळी असतात, सर्व प्रकारचे वस्तू असतात. तिथे आपल्याला साखर असेल, शेंगदाणे असतील, ते आपण काय करत असतो, खात असतो, बरोबर की नाही? लक्ष नसेल आपल्या तोंडामध्ये ती वस्तू टाकत असतो. परंतु सोन्याच्या दुकानामध्ये जेव्हा आपला देह जातो तेव्हा आपण आपली कॅपॅसिटी किती आहे, आपल्याला कोणती वस्तू घ्यायची आहे, एखादं ब्रेसलेट असेल, चेन असेल, बघा एखादा मंगळसूत्र असेल, नथनी असेल, जी वस्तू आपल्याला घ्यायची आहे त्याच वस्तूची आपण किंमत काढणार ना. तिथे जाणताच पाहिजे मूळ मीपणाचे, तिथे मीपणा नसलाच पाहिजे ना. आपल्याकडे किती पैसा आहे, आपल्याकडे किती धनदौलत आहे ते महत्त्वाचं नाहीये, आपल्यामधला मीपणा सोडून द्यायचा आहे. जी वस्तू सांडली ती पुन्हा उचलता येत नाही, कारण ती निरुपयोगी होते. ते आताच उचलायचं नाही, तर हे निर्धारपूर्वक जाणूनच त्याला ओलांडून पुढे जात असते. भाग काय दिलेला आहे? आपण एखाद्या लहान मुलाला चॉकलेट देतो, चॉकलेट दिलं की त्याच्या हातातून ते चॉकलेट खाली पडतं. एखादा पिंपॉम असू दे, लॉलीपॉप असू दे, बघा ते असतं ना काडीला ते चॉकलेट, ते खाली पडलं की आपण त्याला म्हणतो अरे खाली पडलेली वस्तू घ्यायची नाही. आता त्याने त्या लक्षात ठेवलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपण त्याच्यासोबत गेलो आणि खड्ड्यामध्ये आपणच पडलो, तेव्हा त्या मुलाला बोललो आपण, अरे बाबा मला उचल. तेव्हा तोच काय म्हणाला, बाबा कालच तुम्ही मला म्हणाले ना खाली पडलेली वस्तू उचलायची नाही. मग वडील म्हणतात अरे मी तुझा बाप आहे, बरोबर की नाही? भाग कसा दिलेला आहे, जाणत्यास जाणता तुटले. शिकवण समर्थांनी कशी दिलेली आहे. आता या आसाराची आणि नाशिवंताची जाणीव कोण करून देईल? सार तितुके घ्यावे, आसार त्यागावे. हे घडवणाऱ्या मूळ मायेची ओळख व जाणीव बघा प्रत्यक्षपणे माया निरूपण.
देह प्रत्यक्षपणे या मूळ मायेपासूनच आपल्या दृश्यातील जी सगुण माया जन्माला आलेली आहे ती माया आपलीच आहे. परंतु माया ही संपूर्णपणे या जाळ्यामध्ये अडकलेली आहे, परंतु मूळ माया दृष्टीला दिसत नाही. आपला जो नाशिवंत देह जो आहे ना, तोच फक्त इतरांना दिसत असतो, परंतु आपल्या अंतरीचा अंतरात्मा अजिबात दिसत नाही. मग आपल्याला चालवणारा कोण आहे? आपला श्वास कोण घेत आहे? आपल्याकडून बोलून कोण घेत आहे? आपल्याकडून कार्य कोण करून घेत आहे? याची जाणीव म्हणजेच एक परब्रह्मच शाश्वत आहे, बाकी सर्व नाशिवंत आहे. कारण या दोहींमध्ये एक फरक आहे. मूळ माया ही ऊर्ध्वगतीला सद्गतीला नेते, तर आपली दृश्य माया अधोगतीला जाते. सद्गती आणि अधोगती सांगितलेली आहे. आपल्याला जसं स्वर्ग आणि नरक या दोन्ही गोष्टी माहिती आहे, तशी सद्गती आणि अधोगती. त्याचप्रमाणे सत्कर्म योगे वय घालवावे, आपल्याकडून चांगले कर्म घडले गेले पाहिजेत. त्यातूनच मनुष्याला संपूर्णपणे प्रत्येकाच्या अंतरी परमार्थाची अधिक जाणीव वाढविते व दृढ करते. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. यातूनच एकाच वेळी दोन भाग सहजपणे घडतात. एक म्हणजे ती प्रत्येकाच्या पिंडातील अभिमानाचे निर्मूलन करून विनम्र भाव बघा प्रत्यक्षपणे प्रस्थापित करत असते. आणि दुसरा भाग म्हणजे प्रत्येकाला आपण कोण याची ओळख करून देत असते. यातूनच आपल्या आयुष्याचा प्रवास सहज आणि सुलभ होत असतो. म्हणून भाग कसा दिलेला आहे, जितुके जाणून सांडिले तितुके दृश्य ओलांडिले, जाणत्यास जाणता तुटले मूळ मी पण असे. म्हणजे मूळ कोण आहे तर आपल्यातला जो मीपणा आहे, अभिमान आहे, गर्वपणा आहे, टाटा, अहंकार संपूर्णपणे आपल्याला बाजूला सारायचा आहे. आणि आपल्याला जी जोड हवी आहे ती परब्रह्माची आणि महत्वाचं म्हणजे भक्ती मार्गाची. आणि आपला हा जो देह आहे तो भक्ती मार्गालाच कसा प्राप्त होईल, कसा या वाटेवरच प्रवास करेल, त्यासाठी काय हवं तर उत्तमतेने श्रवण हवं, निरूपण. बघा, प्रत्यक्षपणे आपण जे ऐकत असतो ते श्रवण, बरोबर की नाही? त्या श्रवणाचं मनन करता यायला हवं, मननाचा निजध्यास करता यायला हवा, तरच ते आपल्या परेमध्ये टिकवता येतं. परा पश्यंती मध्यमानी वैखरी, म्हणून समर्थ म्हणाले, तितुके दृश्य ओलांडिले, जाणत्यास जाणता तुटले. मूळ मीपणाचे आपल्याला जे डोळ्यांनी पाहायला मिळतं, जे दृश्य पाहायला मिळतं ते चांगले असले पाहिजे, वाईट का म्हणून आपण पाहायचंय? आपल्याला पुढच्या ओवीमध्ये समर्थांनी सुंदर असा भाग त्या ओवीवर दिलेला आहे. म्हणून समर्थ म्हणाले, काय करा ते आताच करा, जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.